Meen rashi 4 ते 10 ऑगस्ट 2025 Saptahik rashifal. Meen rashi ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात गजकेशरीचा उत्तम योग तयार होत आहे. अशा परिस्थितीत 4 ते 10 ऑगस्टपर्यंत Meen राशीच्या लोकांना भरपूर कमाई होणार आहे. हा आठवडा खूप भाग्यवान राहील. त्यांना आर्थिक बाबतीत नफा मिळवण्याच्या अनेक सुवर्ण संधी मिळतील आणि पैसेही मिळतील. व्यवसायात गुंतवणूक करून तुम्हाला नफा मिळेल आणि प्रवासातूनही आनंददायी परिणाम मिळतील. संपत्ती वाढेल आणि कुटुंबात सुख शांती राहील. अशा परिस्थितीत Meen राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल, चला जाणून घेऊयात. Meen rashi या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला आत्मविश्वास कायम ठेवावा लागेल. जर कोणी तुम्हाला कामाशी संबंधित सल्ला दिला तर तुम्ही तो ऐकू शकता, परंतु स्वतःवर विश्वास ठेवून योग्य निर्णय घेणे तुमच्यासाठी चांगले राहील. प्रवास आनंददायी परिणाम देतील आणि गोड आठवणीही निर्माण होतील. आर्थिक बाबतीत खर्च वाढू शकतो. अशा परिस्थितीत शहाणपणाने पैसे गुंतवा आणि अनावश्यक खर्च टाळा. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांना प्रेमसंबंधांमध्ये खोली आणि भावनिक समाधान मिळेल. तुमचा जोडीदार तुमच्या संवेदनशीलता समजून घेईल आणि तुमच्या दोघांमध्ये एक नवीन बंधन निर्माण होईल. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमचे मन मोकळेपणाने व्यक्त करू शकता. तुमच्या नात्यात नवीन ताजेपणा आणि ऊर्जा आणण्यासाठी काही रोमॅन्टिक योजना बनवा. जर तुम्ही अविवाहित असाल तर या आठवड्यात तुमची भेट एखाद्या खास व्यक्तीशी होऊ शकते, जी अध्यात्म किंवा कला क्षेत्रात गुंतलेली असेल. शक्यता आहे की तुम्ही त्याच्याकडे आकर्षित व्हाल आणि एक महत्त्वाचा बंधन निर्माण करण्याच्या दिशेने वाटचाल करू शकाल. तुमच्या मनाच्या एकाने हे नवीन नाते विकसित करण्यासाठी मोकळे राहा. या आठवड्याच्या प्रेमकुंडलीनुसार भावनांची खोली आणि समज वाढवण्यावर लक्ष केंद्रित करा. करिअरबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही नवीन योजनांवर काम सुरू करू शकता. तुमच्या नोकरीत तुम्हाला स्थिरता आणि कौतुक मिळेल. फ्रीलान्सर किंवा सर्जनशील क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभाचा काळ आहे. नातेसंबंधांच्या बाबतीत कौटुंबिक जीवनात आनंददायी परिस्थिती निर्माण होईल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये जवळीक वाढेल, परंतु कधीकधी स्वाभिमानामुळे अंतर येऊ शकते. कौटुंबिक वातावरण सकारात्मक असेल. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवल्याने नाते गोड होईल. नोकरी आणि व्यवसायासाठी आठवडा अनुकूल आहे. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळू शकते. अपचन किंवा गॅसशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुम्ही कुटुंबासह कुठेतरी बाहेर जाऊ शकता. नियोजित काम वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला आराम वाटेल. Meen rashi शेवटचे चक्र हा या आठवड्याच्या थीमचा एक भाग आहे. धनु राशीचा चंद्र संवादातील बिघाड दुरुस्त करून, मूड हलका करून आणि इतरांशी समेट करण्यास मदत करून गोष्टी तुमच्या बाजूने काम करू लागतात. मंगळवारी चंद्र मकर राशीत आल्यावर जर तुम्ही तुमच्या नातेसंबंध क्षेत्रात बदल शोधत असाल किंवा कदाचित ध्येये बदलत असाल तर शनीची ऊर्जा तुम्हाला हवे असलेल्या बदलांचे संशोधन आणि विश्लेषण करण्यास आणि पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेली योजना आखण्यास मदत करते.
आठवड्याच्या अखेरीस गुरु आणि शुक्र ग्रहाची युती अद्भुत वाटेल, ज्यामुळे तुम्हाला नवीन कल्पना, संबंध आणि नवीन आशावाद अनुभवता येईल. आठवड्याच्या शेवटी कुंभ पौर्णिमेमुळे तुम्ही राजनयिक कसे व्हायचे आणि इतरांचे ऐकून कसे नेता बनायचे हे शिकत आहात. तथापि तुमच्या जगात संतुलन आणण्यासाठी आणि पुनर्संचयित करण्यासाठी तुम्हाला स्वतःला थोडे वेगळे करण्याची आवश्यकता वाटू शकते. Meen rashi या आठवड्यात शनी तुमच्या 12व्या घरात असेल आणि अशा परिस्थितीत या आठवड्यात तुमच्यावरील कामाचा अतिरिक्त भार तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. अशा परिस्थितीत तुमच्या व्यस्त जीवनातून थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि तुमच्या शरीराला थोडा आराम द्या. या आठवड्यात तुमच्या काही महत्त्वाच्या योजना अंमलात आणल्या जातील, ज्यामुळे तुम्हाला चांगला आणि ताजा आर्थिक नफा मिळेल. अशा परिस्थितीत तुमचे पैसे वाचवण्यास मदत होईल आणि तुम्ही तुमच्या भविष्यासाठी बँक बॅलन्सच्या स्वरूपात तुमचे काही पैसे जोडू शकता. कुटुंबाच्या दृष्टीने हा आठवडा आनंदाने भरलेला असेल, कारण तुमच्या कुटुंबातील अनेक सदस्य तुम्हाला आनंदी करण्याचा प्रयत्न करतील. त्यांच्या प्रयत्नांमुळे तुम्हाला ते घराचे वातावरण अनुकूल बनवण्याचा प्रयत्न करताना देखील दिसतील. या संपूर्ण आठवड्यात तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनात उत्तम कामगिरी करण्यात यशस्वी व्हाल. याशिवाय तुमच्या राशीत जास्तीत जास्त ग्रहांची उपस्थिती देखील सूचित करते की तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी मेहनती, अधिक उत्पादक आणि कार्यक्षम म्हणून उदयास याल आणि तुमचे राजनयिक आणि हुशार वर्तन तुम्हाला कठीण परिस्थितींना सहजपणे सामोरे जाण्यास मदत करेल आणि वरिष्ठ व्यवस्थापनाकडून तुमची प्रशंसा देखील मिळेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना त्यांचे धडे किंवा विषय समजून घेण्यास अनेक अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीत तुमची इच्छा नसली तरीही तुम्ही तुमच्या अहंकारामुळे कोणाचीही मदत घेण्याचे टाळाल. तथापि असे करण्याऐवजी चांगले निकाल मिळवण्यासाठी तुम्हाला वडिलांची मदत घ्यावी लागेल. Meen rashi हा आठवडा तुमच्या स्वप्नांमध्ये आणि अंतर्ज्ञानात ट्यून करण्याबद्दल आहे, कारण नेपच्यून तुमच्या सहानुभूतीपूर्ण बाजूवर प्रभाव पाडतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनाशक्तीला सर्जनशील प्रकल्पांना मार्गदर्शन करू द्या. तुमच्या अंतर्दृष्टी प्रेरणा देण्याची क्षमता ठेवतात. प्रेमात सौम्य संवाद आणि समजूतदारपणा महत्त्वाचा असतो. गरजांना ग्रहणशील राहून दीर्घकालीन नातेसंबंध जोपासा. अविवाहितांसाठी कलात्मक किंवा आध्यात्मिक स्वरूपाच्या ठिकाणी एक प्रेमसंबंध निर्माण होऊ शकते. आर्थिकदृष्ट्या योजना लवचिक ठेवा आणि तुमचे पर्याय पूर्णपणे एक्सप्लोर करा. आरोग्याच्या दृष्टीने स्वतःची काळजी आणि भावनिक संतुलनाला प्राधान्य द्या. ध्यान किंवा पाण्यावर आधारित क्रियाकलाप सांत्वन देऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी वैयक्तिक चिंतन मौल्यवान अंतर्दृष्टी मिळवण्यास अनुमती देईल. तुमचे आंतरिक जग व्यक्त करण्यासाठी कला किंवा संगीतात सहभागी होण्याचा विचार करा. कौटुंबिक संवाद बरे होण्यासाठी आणि सखोल समजून घेण्यासाठी संधी देतात. गरजूंना आधार देऊन नेपच्यूनच्या सहानुभूतीच्या देणग्या स्वीकारा. तुमची अंतर्ज्ञान तुमचा मार्गदर्शक प्रकाश आहे. कोणत्याही अस्पष्टतेतून मार्ग काढण्यासाठी त्यावर विश्वास ठेवा.
जीवनाच्या विविध आयामांमध्ये सुसंवाद आणि संरेखन निर्माण करण्यासाठी तीव्र ऊर्जेचा वापर करा. Meen rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग राखाडे असेल, शुभ क्रमांक 2 असेल आणि शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी महत्त्वाच्या घटना घडतील. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.